कोल्हापुरातील जीवबानाना जाधव परिसरात डेंग्यूची साथ पसरली आहे. या परिसरात सुमारे 40 ते 45 रुग्णांना डेंग्यू झाल्याची माहिती नागरिकांनी दिली. परिसरातील रस्ते, गटारी, पाण्याचे साठे यांची महापालिकेकडून कधीच स्वच्छता होत नाही असा आरोप रहिवाशांनी केलाय. यावेळी परिसरात आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत संतप्त रहिवाशांनी कोंडूल घालण्याचा इशारा दिला. या परिसरातील एका तरुणाचा डेंग्यूनं मृत्यू झालाय, तर अन्य दोघे जण अत्यवस्थ आहेत. त्यामुळे महापालिकेच्या कारभाराबाबत महिलांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. कोल्हापुरातील जीवबानाना जाधव पार्क परिसरात अनेक ठिकाणी डेंग्यूच्या अळ्या सापडल्या आहेत. या ठिकाणी एका अपार्टमेंटचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. त्याच्या बेसमेंटमध्ये साचलेल्या पाण्यात मोठ्या प्रमाणात डेंग्यूच्या अळ्या आढळल्या आहेत. तसंच परिसरातील गटारींची महापालिकेकडून कधीही स्वच्छता केली जात नाही. त्यामुळे या परिसरात डेंग्यूची साथ पसरल्याचा दावा या परिसरातील राजू जाधव यांच्यासह अन्य नागरिकांनी केलाय. महापालिकेला याबाबत कळवल्यानंतर महापालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी आले. त्यावेळी संतप्त महिला आणि नागरिकांनी त्यांना जाब विचारत धारेवर धरलं. संपूर्ण परिसरात अस्वच्छता पसरली आहे. महापालिकेकडून स्वच्छतेसाठी कोणतीही उपाययोजना केली जात नाही. त्यामुळे डेंग्यूची साथ पसरून एका तरुणाचा बळी गेला, तर अन्य दोघे जण अत्यवस्थ आहेत. एकूण 40 ते 45 रुग्ण डेंग्यूनं बाधित झालेत, तरीही महापालिकेनं या परिसराकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय.
2022, 2022, 2024, 2025 ह्या तीन वेळा आमच्या कॉलनीतल्या सर्वांच्या सह्या घेऊन निवेदन दिलंय तिथं. आणि कुणाजवळ दिलंय? आमचे घाडगे सर, हे इंजिनियर, चीफ इंजिनियर होते, सिटी इंजिनियर, त्यांच्याकडे दिलंय. परत मंजूलक्ष्मी मॅडम, ह्या काय ते आयुक्त आहेत, त्यांच्याकडे दिलंय.
प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नसल्याकारणानं आमच्या जीवबानामधला एक 25 वर्षाचा युवक मृत्युमुखी पडला. त्याचबरोबर आज आमचे सहकारी मारुती पवार म्हणून आहेत, काटे म्हणून आहेत, ही दोन पेशंट आज ICUमध्ये आहेत, गुरव म्हणून आहेत, ही तीन पेशंट ICUमध्ये आहेत. तरीसुद्धा प्रशासन कुठलंही दखल घेत नाही. आमचं तर असं म्हणणं आहे की महापालिका प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सरकारी छापाची उत्तरं दिल्यानं नागरिक संतप्त झाले होते. प्रसंगी अधिकाऱ्यांना कोंडूल घालण्याचा इशाराही नागरिकांनी दिला. या परिसराचा सर्वे आणि औषध फवारणी तातडीनं करून डेंग्यू प्रतिबंधक उपाययोजना राबवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जीवबानाना जाधव परिसरातील नागरिक आणि महिलांनी दिलाय.